नमस्कार, शासन जाहीर यूट्यूब चॅनल आप सर्वांचं अगदी मनपूर्वक स्वागत आहे. तर आजच्या एपिसोडमध्ये आपण पाहणार आहोत सरकारी कर्मचारी बाबत मोठी breaking news. राज्य सरकारी कर्मचाऱ्यांना 2 वर्षाची अतिरिक्त सेवेचा लाभ, त्या संदर्भात या एपिसोडच्या माध्यमातून संपूर्ण अपडेट आता पाहणार आहोत. तत्पूर्वी मी आपलं सांगू इच्छितो, आपण चॅनल लावला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा अजिबात. चला, आजचे अपडेट सविस्तर समजून चला सुरू करूया. महाराष्ट्र राज्यातील NPS धारक कर्मचाऱ्यांना सुधारित राष्ट्रीय पेन्शन योजना लागू करण्यात आली आहे. सदर सुधारित पेन्शन योजनेमध्ये जुन्या पेन्शनचा लाभ लागू करण्यात आलेले आहे. राज्यातील सरकारी कर्मचारी सर्वात मोठी मागणी जुनी पेन्शनची होती. त्यानंतर दुसरी मोठी मागणी म्हणजे सेवानिवृत्तीच्या वयामध्ये वाढ करणे ही होय. राज्याचे मुख्यमंत्री माननीय एकनाथ शिंदे यांनी राज्य सरकारी कर्मचारी सेवानिवृत्तीच्या वयामध्ये वाढ करण्याबाबत सकारात्मक आश्वासने दिले आहेत. याबाबत अधिवेशनामध्ये विधेयक मांडण्यात येणार होते, परंतु काही सदस्यांनी या विधेयकास विधिमंडळामध्ये मांडण्यापूर्वीच माननीय मुख्यमंत्री यांना पत्र लिहून विरोध दर्शवल्याने याबाबतची विधेयक अधिवेशनामध्ये मांडण्यात आली नाही. पेन्शनच्या मागणीनंतर आता कर्मचारी सेवानिवृत्तीच्या वयामध्ये वाढ करण्याबाबत लक्ष केंद्रित. सुधारित राष्ट्रीय पेन्शन योजनेमध्ये सेवानिवृत्तीच्या नंतर 50% पेन्शन मिळण्यासाठी किमान व कमाल सेवेची अट ठेवण्यात आली आहे. पेन्शन प्राप्तकरिता कर्मचाऱ्यांचे लक्ष आता सेवानिवृत्तीच्या वयामध्ये वाढ करण्याकडे वेधले आहे. सध्या राज्यातील गट अ, ब, क संवर्गातील अधिकारी आणि कर्मचारी यांचे सेवानिवृत्तीचे वय हे 58 वर्ष आहे. तर सेवानिवृत्तीचे वय हे 60 वर्ष झाल्यास सेवानिवृत्तीनंतर अतिरिक्त पेन्शनचा लाभ, सेवानिवृत्तीचे उपदान व रजा रोखीकरण असे आर्थिक लाभ मिळणार आहे. यासाठी सरकारी कर्मचाऱ्यांकडून राज्य शासनाकडे वेळोवेळी पाठपुरावा करण्यात येत आहे. याबाबत राज्य सरकार देखील सकारात्मक असल्याने या संदर्भात अधिकृत निर्णय आगामी विधानसभा निवडणुकीपूर्वीच घेण्यात येईल. कारण आता राज्यातील कर्मचारी जुनी पेन्शनची मागणी मान्य झाल्याने आता सेवानिवृत्तीची वय वाढीकडे आपला मोर्चा वळवणार असल्याची माहिती समोर येत आहे. देशामध्ये केंद्रीय कर्मचारी त्याचबरोबर इतर 25 राज्यापैकी सरकारी कर्मचारी सेवानिवृत्तीचे वय 60 वर्ष असल्याने त्या धर्तीवर महाराष्ट्र राज्यातील कर्मचाऱ्यांना सेवानिवृत्तीचे वय हे 58 व 60 वर्ष करण्याची मागणी कर्मचाऱ्यांकडून होत आहे. सेवानिवृत्तीचे वय वाढवण्याची वाट पाहत अनेक कर्मचारी सेवानिवृत्त होत आहे. ही बाब देखील सरकारने विचारात घेणे आवश्यक आहे. तर अशा प्रकारे सरकारी कर्मचारी संदर्भात अतिशय महत्त्वपूर्ण अपडेट एपिसोडच्या माध्यमातून आपण पाहिले आहे. तर हा व्हिडिओ आपणास आवडला असेल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, लाईक करा, कमेंट करा आणि असेच नवनवीन अपडेट मिळण्यासाठी शासन या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात चुका. धन्यवाद.